आजचा पहिला प्रश्न मित्रांनो, जगात एकसारखे दिसणारे एकूण किती लोक असतात? ऑप्शन आहेत ए 5 लोक, बी 7 लोक, सी 10 लोक, डी 15 लोक. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी 7 लोक. प्रश्न दुसरा, औषध खाल्ल्यावर कोणते फळ खाणे हे हानिकारक असते? तुमचे ऑप्शन आहेत ए केळी, बी पपई, सी आंबा, डी स्ट्रॉबेरी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी स्ट्रॉबेरी. औषध खाल्ल्यावर स्ट्रॉबेरी खाणे हे आरोग्यास हानिकारक असते. प्रश्न तिसरा, खजूर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन आहेत ए रक्तदाब, बी मधुमेह, सी कॅन्सर, डी वरील सर्व. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी वरील सर्व. खजूर खाल्ल्याने रक्तदाब, मधुमेह, कॅन्सर या प्रकारचे आजार बरे होतात. प्रश्न चौथा, केळीसोबत काय खाल्ल्याने माणसाचा मृत्यू होऊ शकतो? ऑप्शन आहेत ए अंडी, बी दूध, सी मध, डी यापैकी नाही. उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी दूध. प्रश्न पाचवा, कोणते फळ खाल्ल्याने शरीराच्या जखमा बऱ्या होतात? ऑप्शन आहेत ए द्राक्षे, बी बदाम, सी केळी, डी यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी बदाम. बदाम खाल्ल्याने शरीराच्या जखमा बऱ्यापैकी बऱ्या होतात. प्रश्न सहावा, कुत्र्याला कोणता रंग बघून राग येतो? ऑप्शन आहेत ए हिरवा, बी निळा, सी काळा, डी लाल. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी काळा. कुत्र्याला काळा रंग बघून राग येतो. समोरचा प्रश्न, कोणत्या देशातील पोलीस म्हशीवर बसून प्रवास करतात? ऑप्शन आहेत A Bharat, B Iran, C Brazil, D Kuwait.
तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी ब्राझील. प्रश्न आठवा, शिळा भात खाल्ल्याने कोणता आजार हा लगेच बरा होतो? ऑप्शन आहेत ए शुगर, बी पोटावरची चरबी, सी कावीळ, डी ए आणि बी दोन्ही. उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी ए आणि बी दोन्ही. प्रश्न नववा, असा कोणता देश आहे जिथे एकही झाड नाही आहे? ऑप्शन आहेत ए चीन, बी रूस, सी कतार, डी अमेरिका. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी कतार. प्रश्न दहावा, कोणता प्राणी 15 देशांचा राष्ट्रीय प्राणी आहे? ऑप्शन आहेत ए जिराफ, बी सिंह, सी मोर, डी अस्वल. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी सिंह. प्रश्न 11वा, कोणत्या झाडाला कापल्यावर रक्त निघते? ऑप्शन आहेत ए शेवगा, बी ब्लडवूड ट्री, सी पपई, डी बाभूळ. उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी ब्लडवूड ट्री. प्रश्न 12वा, कोणता प्राणी 24 तासात 22 तास झोपतो? ऑप्शन आहेत ए घोडा, बी हत्ती, सी कोल्हा, डी मगर. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी कोल्हा. प्रश्न 13वा, सशाचे एकूण आयुष्य किती आहे? ऑप्शन आहेत ए 10 वर्ष, बी 5 वर्ष, सी 15 वर्ष, डी 20 वर्ष. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए 10 वर्ष. प्रश्न 14वा, रोज दुपारच्या वेळी जेवणात दही खाल्ल्याने काय फायदा होतो? ऑप्शन आहेत ए हाडे मजबूत होते, बी मधुमेह नियंत्रण होते, सी पचनशक्ती सुधारते, डी वरील सर्व.
तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी, वरील सर्व. प्रश्न 15वा, राष्ट्रपती बनायला किती वर्ष लागतात? ऑप्शन आहेत ए 25 वर्ष, बी 30 वर्ष, सी 35 वर्ष, डी 40 वर्ष. या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.